बोलायचं का?
हा जो विजय आहे हा सर्वसामान्य शिवसैनिकांचा आहे, माता भगिनींचा आहे, तरुणांचा आहे, वयोवृद्धांचा आहे, ज्येष्ठांचा आहे, वारकऱ्यांचा आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांचा आहे. मी या ठिकाणी आवर्जून सांगतो, बाळासाहेब दांगट यांना दुसऱ्या टर्मला पाडायचं पाप याच तालुक्यातल्या काही कथित नेत्यांनी, स्वतःला पुढारी समजणाऱ्या नेत्यांनी केला होता. त्या शरददादांना गेल्या वर्षी 5 वर्षापूर्वी पाडायचं काम शिवसेनेच्या नेत्यांनी सुपारी घेऊन पाडलं, सुपारी घेऊन पाडलं. बाळासाहेब दांगटाला एक दिवसात तुम्ही हकलपट्टी करता. ज्ञानू खंडाळ्याला सांगणं आहे माझं, तुम्ही बाळासाहेब दांगटाची हकलपट्टी केली 5 वर्षापूर्वी. तुम्ही म्हणता ना निष्ठावंत, 5 वर्षापूर्वी कुठं विष्ठा खात होते का? त्यावेळेस ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली होती शिवसेनेच्या धनुष्यबाणाशी, त्यांची हकलबांडी आपण का केली नाही? हा प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकांचा आहे. हे आहेत, हे सर्व शिवसैनिक आहेत, याच्या आवर्जून
एकच वादा, एकच वादा. बाळासाहेब ठाकरे यांचा!
विजय असो!
अरे बाळासाहेब ठाकरे यांचा!
बाळासाहेब दांगट तुम आगे बढ़ो. आदरणीय आमदार बाळासाहेब दांगट तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
सुरेश भाऊ वाजगे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुरेश भाऊ वाजगे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संतोष दादा चव्हाण, तुम आगे बढ़ो.
एकच वादा.
झाली का?
आले रे आले. आता किती टक्के?
100%. ताईला सांगा, रिक्षा आली. दादाला सांगा, चेअरमॅनला सांगा,
रिक्षा आली. रिक्षा आली.
दाखवून दिलंय, ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती होती आणि याच्यामध्ये जनशक्तीचा मोठ्या प्रमाणात विजय झालाय. याबद्दल सर्व जुन्नर तालुक्याच्या जनतेचे, सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि कोरेगावच्या वतीने.